तर हिंदीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेले आहेत ठाकरे बंधूंच्या पाच तारखेच्या मोर्चाकडे राजकारण्यांचंच नाही तर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू असतानाच मोर्चानिमित्त ते एकत्र येत आहेत त्यामुळे या मोर्चानंतरही ठाकरे बंधू हातात हात घालून चालणार का हा प्रश्न सर्वांनाच आहे या मोर्चा आधी माझाकट्टा या कार्यक्रमामध्ये दोन्ही ठाकरेंचे दोन शेलेदार अनिल परब आणि बाळा नांदगावकर एकत्र आले ज्यावेळी हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला त्यावर त्यांनी तो निर्णय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेच घेतील असं स्पष्ट केलं पाच तारखेला ज्याची सुरुवात होणार था आहे ते पुढं हातात हात घालून ठाकरे बंधू चालताना जे दिसतील ते पाच तारखेपुरतंच न राहता आणखीनी पुढे चालत राहतील अशी अपेक्षा ठेवायची एखादी घटना जर चांगली घडणार असेल तर त्याचं स्वागतच सगळ्यांनी करायला पाहिजे त्याच्यात काय अडचण नाही आहे पण आता तो निर्णय त्यांच्या हायकमांडवरती आहे आणि माझ्या हायकमांडवरती आहे सुरुवात आहे मराठी माणसाच्या हिताची ही, ही सुरुवात आहे दबलेल्या आवाजाला मोठा करण्यासाठी ही नक्की सुरुवात आहे पण तो हातातला हात हातातला हात त्या दिवशी चालताना कळेल आपल्याला पण तो त्याच दिवसापुरता का पुढे पर्यंत आता हे ने नेते ठरवतील ना